तर इकडे थोड्याफार प्रमाणात भातशेती केलेली आहे बघा. तर पावसाळ्यामध्ये गॅलन भरून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये काजूच्या झाडांना, हापूसच्या झाडांना पाणी द्यायला बरं पडतं. भरतीची वेळ आहे बघा आणि खाडीचं पाणी सर्व मळ्यामध्ये आलंय. तर हे माझ्या मामांचं घर आहे बघा. अंगणामध्ये आम्ही बसलो इथे.
परत उदय
आवाज येतोय त्यातून?
येतोय त्या वांदरांचे येतात, केरड्यांचे, म्हशीचे,
अच्छा, वेगवेगळ्या प्राण्यांचा आवाज येतो.
हा, कुत्र्याचे.
ज्या माहेरवसनी असतात तर त्यांना शाळा वगैरे घेऊन जायचं, नारळ वगैरे. पूर्वीच्या वेळी कौलारू घरं आपल्याला पाहायला मिळायची. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी Rajapur Kumbhvade. तर कोकणातील काही मेमरी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर सकाळी मळ्यामध्ये गेलो होतो आणि आता संध्याकाळचा फेरफटका मारायला थोडं बाहेर निघालो आहे. तर थोडीफार मेमरी मी आपल्याला शेअर करत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आता वाजले सकाळचे 10 आणि आता आम्ही बागेमध्ये चाललो आहे. माझ्यासोबत दादा आहे. तर गावाला येऊन 2 दिवस झाले. तर गावचं घर बंद असल्यामुळे 2 दिवस साफसफाईमध्ये गेले, तर बाहेर वगैरे पडायला नाही भेटलं होतं. तर आज बोललो बागेमध्ये जाऊन येऊया. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इकडे. तर इकडे थोड्याफार प्रमाणात भातशेती केलेली आहे बघा. पूर्वीसारखी शेती आता कोणी करत नाहीत, थोडीफार शेती केली आहे या ठिकाणी. तर आता आम्ही बागेमध्ये रिकामे गॅलन ठेवायला चाललो आहे. तर पावसाळ्यामध्ये गॅलन भरून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये काजूच्या झाडांना, हापूसच्या झाडांना पाणी द्यायला बरं पडतं. कारण हापूसच्या बागा, काजूच्या बागा घरावरून खूप दूर अंतरावरती असतात. इकडे नाचणीची शेती केली आहे बघा. पूर्वी खूप सारे जण शेती करायचे, परंतु रानटी प्राणी वगैरे खूप नुकसान करतात आणि वेळेवरती काही नुकसान भरपाई वगैरे मिळत नाहीत. तर आता आम्ही गॅलन वगैरे बागेमध्ये ठेवले आहेत आणि आता आम्ही आमच्या मळ्यामध्ये चाललो आहे. आमचं गाव हे खाडी शेजारी असल्यामुळे मळे शेती असते आमच्याकडे. तर मळे शेती बऱ्याच प्रमाणात केली जाते, राखण वगैरे करावी नाही लागत. तर आता दुपारचे 12 वाजलेत, भरतीची वेळ आहे बघा आणि खाडीचं पाणी सर्व मळ्यामध्ये आलंय. पाण्याचा प्रवाह आपण पाहू शकता. तर इकडे आम्ही मच्छीमारी वगैरे करतो, कोळंबी पकडतो. तर नंतर परत कधी आलो तर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेनच. मळे शेतीमध्ये विशेषतः भात शेती केली जाते, बांधांवरती नाचणीची शेती केली जाते. तर आमच्या वाडीतील हा मळा आहे, बाणेवाडीचा मळा आहे.
कडकडीत ऊन पडलाय. पावसाने 2 दिवस विश्रांती घेतली आहे. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 4 आणि आता आम्ही फेरफटका मारायला निघालोय. माझ्यासोबत आई आहे. शेताच्या बांधांवर अशा प्रकारे पालेभाज्या वगैरे पेरल्या जातात. तर मंडळी गावी आल्यानंतर आमचा संध्याकाळचा फेरफटका असतोच. तर जुन्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी मेमरी पाहिली असणार. तर 2 दिवस आल्यापासून घर साफसफाई करत होतो, तर आज थोडं बाहेर निघालोय. संपूर्ण भात शेती या ठिकाणी पाहू शकता. हे बघा, इकडे गावठी भेंडे आहेत, गावठी भेंड्याची झाडं आहेत. तर काल वहिनीने आपल्याला भेंडे दिले होते, भाजी वगैरे आम्ही केली. तर आता तयार झालेत भेंडे. इकडे नाचणीची शेती केली आहे आणि तिकडे थोडीफार हळद लावली आहे बघा. तर कोकणामध्ये प्रत्येक जण आपल्या वापरापुरती हळदीची शेती करतात. आणि ही आपल्याला झाडं दिसत आहेत ती चवळीची झाडं आहेत, रानटी केळी. ज्या प्रकारे केळीला केळी लागतात त्याच प्रकारे या चवळीला सुद्धा केळी लागतात. तर याची पानं कोकणामध्ये श्रावण सोमवारी उपवास असतात त्यावेळी जेवणासाठी वगैरे वापरतात. इकडे खाली महाजन मामांचं घर आहे. तर आतापर्यंत खूप वेळा मी तुम्हाला महाजन मामाच्या घराचा व्हिडिओ शेअर केलाय. माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत. तर इकडे खाली महाजन मामांचं घर आहे बघा. हा रस्ता गेलाय खाली गाडी वगैरे जाण्यासाठी. आणि दोन्ही साईडने इकडे हापूसच्या बागा आहेत.
त्यांची ना भागी बाई ती मला वाटतं ढोपरात नाही गेली सगळी ती.
बऱ्या आहेत ना मामा?
बरं आहे.
मामा कुठे आहेत?
मामा येत आहे ना मारू बोलू.
तर हे महाजन मामांचं घर आहे बघा. अंगणामध्ये आम्ही बसलो इथे.
उदय परत उदय काय ते अविदानी ते हे काय झाले शाळी ती बघ काय करणार एक उपासाला एक कोण खाल देत नाही, ती बघ धायक पडली सगळी कोवळी.
काय ते
शाळा हे काय नाव ते बघ.
माकडांना पळवायची मशीन आहे ना? आवाज येतोय त्यातून?
येतोय त्या वांदरांचे येतात, केरड्यांचे, म्हशीचे, कुत्रा, हा कुत्र्याचे, कुत्रा बघतोय बघा, त्याच्यासाठी ते.
अच्छा, वेगवेगळ्या प्राण्यांचा आवाज येतो. हा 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 हा. तर बघा, कोकणामध्ये अशा प्रकारे बागेमध्ये, हापूसच्या बागेमध्ये, नारळी पोपळीच्या बागेमध्ये मशीन लावल्या जातात. त्याच्यामध्ये प्राण्यांचे आवाज असतात. मामा आले तिकडे. तब्येत कशी आहे तुमची? तब्येत कशी आहे? बरी आहे ना?
त्या डोपराचा आजार आहे, ते आम्हाला डॉक्टर औषध पाठवून द्या हो.
इकडे मामांची विहीर आहे खाली, तर वाहते आता, पावसाळ्यामध्ये वाहत असते. रतांब्याची झाडं वगैरे आहेत. आता इकडे नारळाच्या झाडावरती माकड आले होते. इकडे मामीने हळद वगैरे लावले बघा.
काय माहिती, बाबा पाठवता तुमच्या ह्याच्यात सगळे.
मिरचीची झाडं आहेत, फुलझाड आहेत, सोनचाफ्याचं झाड आहे बघा. तर कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येकाच्या घराशेजारी अशा प्रकारे स्वतःच्या वापरापुरती हळदीची लागवड करत असतात. तर इकडे मामांचा गोटा आहे म्हैशीचा. तर इकडे आता आम्ही आत्याकडे माघारी आलोय. तर कोकणामध्ये प्रथा असते, गणेशोत्सवाला ज्या माहेरवसनी असतात तर त्यांना शाळा वगैरे घेऊन जायचं, नारळ वगैरे, आणि माघारी म्हणून त्यांना माहेरी घेऊन जाण्यासाठी एक प्रथा आहे. तर दहीहंडी झाल्यानंतर गणपतीपर्यंत आपल्याला जायचं असतं. तर आता सुरुवात झाली आहे. तर इकडे आता आम्ही माघारी आलोय. तर कोकणामध्ये अशा प्रकारे आता सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे पत्रे घातले जातात. पूर्वीच्या वेळी कौलारू घरं आपल्याला पाहायला मिळायची. काकांनी इकडे भाजीचा मांडव केलाय. पडवळ वगैरे लावलेत, भेंडे लावलेत. तर पडवळ लागली आहेत बघा इकडे. इकडे दोडक्याचा वेल आहे बघा, दोडकी लागली आहेत. तर मंडळी, आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर 4 वाजता आम्ही संध्याकाळी बाहेर निघालो होतो. तर मंडळी, जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.